मध्ये बाराशे रुपयाला जोड, सहाशे रुपयाला दोन साडी आहे बघा.
बाराशेला दोन म्हणजे तीनशेला एक. काठ पण सुंदर पॅटर्न.
अकराशे रुपयाची साडी डायरेक्ट अकराशेला जोडी. त्याच्यामध्ये जे बुटी आहे ना ते युनिक आहे. एकोणीसशे रुपयाला दोन साड्या ऑफर मध्ये देणार फक्त आपण सोळाशे पन्नास आणि मिळेल तुम्हाला फक्त अकराशे पन्नास रुपये. आणि शेवटपर्यंत बुटी येणार आणि ओरिजिनल.
बरोबर.
तर आपल्याकडे ही ऑफर मध्ये सध्या मिळेल तुम्हाला फक्त सव्वीसशे नव्वद रुपये.
सोळाशे पन्नास. स्पेशल चॅनलमध्ये आज आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण द्वारकादास शामकुमार यांच्या शहात्तराव्या नवीन ब्रांचला भेट दिलेली आहे, जी आहे काळेवाडीला.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार काळेवाडी या ब्रांचला आपलं सगळं मनापासून स्वागत आहे. आणि आपलं जे काळेवाडी पी सी एम सी जे गाववाले आहेत त्यांच्याच डिमांडवरती आपण आलेले आहे. काळेवाडी गावात आपण आपल्या द्वारकादास श्यामकुमारची शहात्तरवी ब्रांच सगळं आपल्या गाववाल्याच्या आशीर्वादाने इथं ओपन होत आहे. आणि या दुकानाचा आणि आपल्या शोरूमचा ॲड्रेस आहे आपला तापकीर चौक, कुणाल हॉटेल, रहाटणी रोडवरती. आतमध्ये आले की आपल्या एकदम मोठी बिल्डिंग दिसेल द्वारकादास शामकुमार नावाची. आणि या याचं उद्घाटनची डेट आहे जी आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आणि या दिवशी तुम्हाला सगळ्यात म्हणजे आवडती अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड जर ह्याला भेटायची आहे तर चांगली संधी आपण देतोय. तर ऑफर राहणार आहे बघा तेवीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत ओपनिंग ऑफर ठेवलेले आहेत. असं नाही की फक्त ओपनिंगच्या दिवशी तुम्हाला या ऑफरचा फायदा घेता येईल, तर एकतीस ऑगस्ट पर्यंत हे सगळे ऑफर चालू राहणार आहे. कारण कांजीवरमची बॉर्डर आहे, अकराशे बाराशे अशी रेंज चालू आहे ताई, पण आपल्याकडे सध्या ओपनिंग ऑफर मध्ये तुम्हाला मिळेल हे अकराशे रुपयाला जोडी.
अकराशेला जोडी.
हा बघा, अकराशे रुपयाची साडी डायरेक्ट अकराशेला जोडी.
सुंदर पॅटर्न आणि कलर रेंज बघा किती गोड आहे.
सुंदर कलर आहे. साडी नऊशे रुपयाला दोन.
सुंदर कलर,
आणि सगळं एकदम झरीचं काम आहे ताई. तुम्ही थोडा मोबाईल जवळ घ्या, बॉर्डर आणि झरी दाखवा, एकदम सुंदर काम केलेलं आहे याच्यावरती.
मस्त आहे,
आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. नऊशे रुपयाची साडी नऊशे रुपयाला जोडी.
मस्त.
फक्त तीनशे चाळीस रुपये ओपनिंग ऑफर मध्ये फक्त थ्री फोर्टी.
Three forty.
हा, साधी साडी येत नाही, हे बनारसी सिल्क कॉटन आहे.
वाव,
फॅब्रिक तुम्ही येऊन इथं चेक करा वाटलं तर. आणि जे साडी पाहिजे स्क्रीनशॉट घ्या. सातशे रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे चाळीस रुपये. आणि आठ ते नऊ कलर अवेलेबल आहे.
सुंदर साडी आहे.
तुम्ही साडी बघू शकता, लाइनिंगचा पदर येणार आणि झरीची बॉर्डर आहे. आणि प्लस साडीमध्ये बघा लाइनिंग आहे. ताई पुढची साडी बघा, हे ओरिजिनल ब्रोकेट सिल्क. तर ब्रोकेटचं नाव घेतलं की ताई हजार रुपये लागतंय. हा, तुम्ही मार्केटला रेट चेक करा. तर या साडीची पण किंमत नऊशे नव्वद रुपये आहे. हे बघा, फ्रेश साड्यावर आपण धमाकादार ओपनिंग ऑफर देतोय. बघा पेपर सुद्धा आता निघतंय, म्हणजे आता जस्ट साडी ओपन केलेली आहे. हे बघा, नऊशे नव्वद रुपयाची साडी फक्त तुम्हाला बसणार आहे आठशे रुपयाला दोन.
आठशे रुपयाला दोन.
आठशे रुपये. हे आपलं स्वतःचं मिलचं प्रोडक्शनची साडी आहे, साऊथ इंडियन टिसू सिल्क. हे मार्केटला तुम्हाला कमीत कमी म्हटलं तरी काही साडेपाचशे सहाशे रुपये, याशिवाय तर साऊथ इंडियन येतच नाही.
नक्की बरोबर सर.
पण आपण देणार आहे ही साडी तुम्हाला आठशे सातशे अशी जी साडी असती, सातशे रुपयाला दोन साडी.
सातशेला दोन.
सातशे. हे कांजीवरमचा पॅटर्न, जे अकराशे रुपये त्याची रेट आहे.
वाव,
पण आपण देणार आहे सध्या तुम्हाला हे ऑफरमध्ये बाराशे रुपयाला जोड.
बाराशेला जोडी.
हा, हे बघा, त्याची सिंगल साडीची किंमत तुम्हाला मार्केटला हजार अकराशे हजार असं होणार आहे, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला बाराशे रुपयाला दोन साडी. बघा, सगळं एकदम सुंदर कलर आहे.
यामध्ये तुम्हाला हा कोयरी बुट्टा सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये कलर रेंज.
पाच ते सहा प्रकारचे बुट्टे आहेत, त्याच्यामध्ये छोटे बुट्टे पण आहेत.
ओके, हम्म सुंदर.
आता इथे सातशे रुपयाची इरकल आहे, ही तुम्हाला ऑफरमध्ये मिळेल सातशे रुपयाला जोडी.
सातशेला जोडी.
हा, सातशे रुपयाची साडी सातशेला जोडी, डायरेक्ट एकावर एक फ्री.
सुंदर पॅटर्न आहे, सुंदर व्हरायटी,
आणि कलर बघा तुम्ही, सगळं एकदम छान छान कलर आहे. गरे कलर आहे, पिवळा आहे, वांगी आहे, जांभळा आहे, ग्रीन आहे. बघा,
एकदम चापून चुपून बसणारी पारंपरिक इरकल तो पॅटर्न आहे.
येस, मस्टर्ड कलर आहे आणि प्युअर सुती आहे बरं का, एवढा छान. कारण या साडीची एवढी डिमांड अजून आहे ना ताई, आणि एवढा साड्या मला आम्हाला नाही वाटत आमचा रेकॉर्ड कोणी तोडल या पॅटर्नमध्ये. हे बघा, आमचं स्वतःची मॅन्युफॅक्चरिंगची साडी आहे, आई साई पैठणी आणि जगातलं सगळं स्वस्त पैठणी. याची मार्केट तुम्हाला आठशे नऊशे हजार अशी रेट सांगताय, पण आपल्याकडे एक हजार मध्ये तुम्हाला डायरेक्ट दोन साड्या.
सुंदर म्हणजे
आणि सध्या फुल स्टॉकच्या म्हणजे अवेलेबल आहे ह्याच्यात, तर लवकर लवकर व्हिजिट करा दुकानाला. तेवीस तारीखला दुकानाची ओपनिंग आहे, तेवीस ऑगस्टला ओपनिंग आहे आणि एकतीस ऑगस्टपर्यंत हा ऑफर चालणार आहे. हजार कमीत कमी याची किंमत कमीत कमी धरली तरी बाराशे ती पंधराशे किंमत असेल, बरोबर?
नक्की सर, कारण की हम्म
कारण बनारसी सिल्क आहे आणि प्लस पूर्ण साडीवर खूपच जरी आहे. पण ही साडी देणार आहे तुम्हाला आम्ही फक्त ओपनिंग ऑफरमध्ये चौदाशे रुपयाला दोन साडी.
बरोबर सर. चौदाशेला दोन.
चौदा ऑफरचा लवकर लवकर फाय फायदा घ्या.
सुंदर कलर रेंज अवेलेबल.
सिक्वेन्स म्हणून ओळखले जातात. या मार्केटला तुम्हाला साडेआठशे ते नऊशे रुपये रेंजमध्ये असते. विथ ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण साडीला शेवटपर्यंत सिक्वेन्स येणार आहे. ही आठशे रुपयाची साडी मिळणार आहे आपल्याकडे फक्त तुम्हाला ओपनिंग ऑफरमध्ये पाचशे तीस रुपये.
पाचशे तीस.
पाचशे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि माझ्या हातातला आठ, आणि याच्यामध्ये कमीत कमी दहा डिझाईन ओरिजिनल मानापानासाठी जे पॅटर्न असतात डेली यूजमध्ये.
ओ
बघा, हे साडेचारशे रुपयाची ओरिजिनल शिफॉन साडी आहे, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला हे पाचशे रुपयाला जोडी. जी मार्केटला तुम्हाला साडेपाचशे सहाशे रुपये रेंज असती, ती आपल्याकडे मिळेल सहाशे रुपयाला दोन साडी.
सहाशेला दोन म्हणजे तीनशेला एक.
सहाशे रुपयाला दोन साडी आहे. बघा,
काठ पण सुंदर आहे, जरीचे तुम्हाला लाइनिंग येणार आहे.
डोला डोला साडी, डोला सिल्क.
डोला
हे बघा, त्याच्याबरोबरच आता लिननमध्ये खूप लोकांची डिमांड असते. हे बघा, हे श्रावणमध्ये व्हाईट कलर आम्ही एक एक कस्टमरनी म्हणजे शंभर शंभर साड्या घेतल्या सगळं. ते ताई तुमची नऊशे रुपये, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला हजार रुपयाला दोन साडी.
हा
लिनन नाही, हा एकदम प्युअर सुती जे असतं ना मऊ कापड, त्याच्यातला लिनन आहे. मध्ये कलर बघा, सगळं सुंदर कलर पाहिजे तसलं कलर.
कलर रेंज.
हे बघा,
ऑफिसला सुद्धा तुम्ही ह्या साड्या नेसू शकता. वा
ही ओरिजिनल टिश्यू सिल्क आहे, ज्याची मार्केटला तुम्ही चांगली साडी घेतली तर एक चार हजार पाच हजार असं जातात, पण आपल्याकडे तुम्हाला ही साडी मिळेल फक्त बत्तीसशे पन्नास रुपये.
वा,
आणि साडी तुम्ही बघा नेसवली आहे, कसं चापून चोपून बसते. आपल्या आमचं लाडक्या बहिणाला दाखवा. हे बघा,
नक्कीच सर.
खूप छान साडी आहे सर ही, कटवर्क मध्ये आहे आणि पूर्ण त्याच्यावर डायमंड वर्क आहे.
आणि प्लस बघा ब्लाऊजला सुद्धा बघा असं वर्क केलेलं आहे, एकदम सुंदर कलर दाखवत आहे. सात कलर आहे. आता ही पुढचा ऑफर आहे बघा, फॅन्सी डिझायनर साडी आहे. कापडाचं नाव आहे जिमी चू. साडीचं तुम्ही लुक बघा, पूर्ण साडी एकदम शेवटपर्यंत भरलेली असणार आहे.
वाव,
हे बघा.
सुंदर.
हा, आणि हा जिमी चू मध्ये थोडा नवीन कापड आहे, वेल्वेट टाईप. सत्तावीसशे वीस रुपये.
सत्तावीसशे वीस.
हा, पाच हजाराची साडी फक्त सत्तावीसशे वीस रुपये. ब्रोकेटचा ब्लाऊज येणार, ब्लाऊजला सुद्धा डिझाईन आहे.
हे बघा.
तर ताई पुढचा ऑफर आहे बघा लोटस पॅटर्न. आता लोटस पॅटर्नमध्ये आपल्याकडे तरी कमीत कमी दहा ते बारा पॅटर्न आहेत, वेगळी वेगळी रेंज, वेगळी वेगळी. पण हे याच्यामध्ये स्पेशल काय आहे, याच्यामध्ये जी बुटी आहे ना ते युनिक आहे.
वाव,
आतमध्ये जी बुटी आहे रेग्युलर नाही आहे, काहीतरी हटके आहे, वेगळं. नव्वद. याला बघा शेवटपर्यंत बुटी असणार आहे. आणि ही जर पैठणी ताई नेसली ना, असा ओरिजिनल जी वीस तीस हजाराला जी लोटस येते ना त्याचं फील येणार तुम्हाला. एवढं जबरदस्त कापड बनवलेलं आहे.
खूप सुंदर.
आणि चॅलेंजिंग रेट आहे, हजार अकराशेला साधी साडी भेटत नाही. हे तर बघा लोटस बॉर्डर पैठणी, शेवटपर्यंत बुट्टा आहे.
सुंदर पॅटर्न सर.
मार्केटमध्ये लोक खेळ काय करतात नाही, सुरुवातीला बुट्टे जास्त देतात आणि शेवटला कमी. आपल्या इथं तो कसला खेळ नाही होत. इथं जे ओरिजिनल आहे तर ओरिजिनलच.
आपण शेवटपर्यंत.
आणि आपला स्वतःची मिलची साडी आहे. आणि ओपनिंग मध्ये सध्या धमाकादार ऑफर ठेवलेले आहे. दोन हजाराची साडी फक्त अकराशे नव्वद रुपये. आणि साडी बघा बसणार कशी तिथं दाखवलेली आहे.
सुंदर.
पुढचा ऑफर आणलाय आपण बनारसी लेरिया.
वाव
हे ओरिजिनल बनारसी लेरिया आहे, जे मार्केटला तुम्हाला सात ते आठ हजार याची किंमत असते, पण आपण आणलेलं आहे सध्या ऑफरमध्ये, ओपनिंग आहे म्हणून चार हजार पाचशे पन्नास. सात हजार पाचशेची साडी आहे, फक्त चार हजार पाचशे पन्नास रुपये.
वा
ओरिजिनल बनारसी आहे नाही,
वाव सर, सेल्फ मध्ये आहे ही साडी,
हा सेल्फमध्ये साडी आहे. नेसल्यावर आहे बघा एकदम चापून चोपून बसणार साडी आहे.
एकदम मस्त दिसते.
आणि साडीचा कलर बघा, सगळं एकदम अतिशय सुंदर कलर आहे, मस्त. हे बघा
फ्रेश कलर आहेत सगळे. करवा चौथच्या हिशोबाने कलर आलेले आहेत सर.
एक नंबर कलर. बॉर्डर पैठणी आहे, याची बॉर्डर थोडीशी छोटी बनवली आहे. आणि याची पण किंमत बघा मार्केटला तुम्हाला दोन हजार पंचवीसशे अशी किंमत असणार आहे, पण आपल्याकडे ही साडी मिळेल तुम्हाला फक्त अकराशे पन्नास रुपयाला.
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
वाव पॅटर्न आहे,
साडीचा पदर बघा, जी ओरिजिनल पैठणीचा पदर येतो ना तो सेम पदर बनवलेला आहे.
सुंदर सर.
आणि शेवटपर्यंत बुट्टी येणार. पण आपण सध्या हे कसं आहे, गोरी गणपतीला पण लोकांना खूप म्हणजे आवडता पॅटर्न आहे हा. आणि प्लस आपला मिलचा आहे, अठराशे रुपयाची साडी मिळणार आहे तुम्हाला सतराशे रुपयाला दोन साड्या.
सतराशेला दोन.
हा, अठराशेची साडी सतराशे रुपयाला जोडी. हे बघा भरलेला पदर असणार आहे आणि पूर्ण साडीला शेवटपर्यंत बुट्टी असणार.
सुंदर पॅटर्न.
हे बघा हे बघा, गोविंद साडी अठराशे रुपयाची साडी सतराशे रुपयाला दोन साडी. पाचशे साडी आतापर्यंत दोन दिवसात देऊन टाकलेले आहे. हे बघा, ओरिजिनल बनारसी सिल्क, ज्याची किंमत आहे ताई चार हजार आठशे रुपये, पण आपण दिलेली आहे सध्या ओपनिंग ऑफरमध्ये फक्त अठ्ठावीसशे पन्नास.
ओके. Wow. अठ्ठावीसशे पन्नास.
हा, चार हजार आठशे साडीची फक्त अठ्ठावीसशे पन्नास. कारण परत बघा, साडीला पण तसं सेम बुट्टा बनवलेला आहे, बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, चार हजार आठशे रुपयाची साडी फक्त अठ्ठावीसशे पन्नास रुपये.
सुंदर आहे.
त्याच्यामध्ये बघा पाच कलर अवेलेबल आहेत. हा गोल्डन कलर तर अतिशय सुंदर कलर, पण ओरिजिनल बनारसी आहे. याची किंमत साडेचार हजार रुपये आहे, पण आपण सध्या ऑफरमध्ये देतोय तीन हजार पन्नास.
तीन हजार पन्नास.
ती ओरिजिनल जे बनारसी सिल्क असते ना, त्याचं सेम टू सेम फील येणार आहे तुम्हाला. चार हजार साडेचार हजार अशी रेट चालती मार्केटला, पण आपण देणार आहे तीन हजार पन्नास. आणि याच्या हा आणि याच्यामध्ये बघा डिझाईन व्हेरिएशन बघा, तुम्हाला छोटी बॉर्डर पाहिजे किंवा नाजूक बुट्टी पाहिजे किंवा अशी पूर्ण एकदम थोडी भरलेली पाहिजे.
सुंदर साडी आहे.
सेल्फ पण पॅटर्न असतो हा. याची किंमत येत आहे तीन हजार रुपये, पण सध्या ओपनिंग ऑफरमध्ये देणार फक्त आपण सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास.
हा, तीन हजाराची साडी फक्त सोळाशे पन्नास.
सुंदर साडी.
आणि या साडी आमचं बोलण्यावर नाही, तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायची, चार दुकानं रेट ट्राय करायचा, मग आपल्याकडे येऊन साडी घ्यायची. हे बघा, ओरिजिनल बनारसी सिल्क आहे. पदराला बघा गोंडा केलेला असतं आणि सगळे हँडमेड साडी आहेत, भारी भारी साडी आहेत, पण आपण सध्या ओपनिंग ऑफरमध्ये देतोय.
वाव,
ब्लाऊज सुद्धा पूर्ण बुट्टीदार आहे, भरलेला आहे आणि डिझाईन व्हेरिएशन पण येणार आहे.
सुंदर.
कोणाला मोठा फॅब्रिक आहे बघा, तुम्ही फॅब्रिक तुम्हाला समोर दाखवतो. हे बघा, पाहिजे तसला फोल्ड होतो, पाहिजे तेवढा छोटा फोल्ड होतो. एवढा छोटा फोल्ड होतोय म्हणजे कापड एकदम सॉफ्ट आहे.
सुंदर साडी आहे. नक्कीच सर.
आणि आपण ऑफर देतोय एकदम नवीन. हे बघा, फ्रेश साडी हवं, असं नाही की जुन्या साडी आणल्या आणि ऑफर लावले, तसलं नाही.
बिलकुल नाही.
हे बघा,
आणि साडीची लांबी पण तेवढीच असणार आहे विथ ब्लाऊज पीस.
हो हो, लांबी रुंदीमध्ये कधीही अडचण येणार नाही. कधी आले तरी आपल्याकडे चोवीस तास कधीही सांगा तुम्ही, बदली करून देऊ.
एक नंबर साडी आहे.
हे बघा, पंचवीसशे रुपयाची साऊथ इंडियन टिसू सिल्क फक्त चौदाशे पन्नास रुपये.
चौदाशे पन्नास.
Original handloom lotus border pattern.
Handloom lotus.
हो, तर ही साडी मार्केटला तुम्ही घ्यायला गेले ना, साधी साधी म्हणलं हँडलूम पैठणी तरी बारा ते तेरा हजार रुपये लागतात ताई.
वाव. ओके.
हा, आणि प्लस त्याच्यावरती तुम्हाला तीन टक्का कॅशबॅक पण भेटणार.
वाव.
हे बघ, ब्रोकेटचं पूर्ण ब्लाऊज येईल, एकदम छान पदर आहे.
ब्रॉकेटचं ब्लाऊज. सुंदर.
हे बघ, ऑल ओव्हर बुटी येणार शेवटपर्यंत. हे बघ, शेवटपर्यंत बुटी येणार आहे.
वाव.
साडेबारा हजाराची पैठणी आहे ती, तर आपल्याकडे मिळेल फक्त ओपनिंग ऑफरमध्ये तुम्हाला पाच हजार सहाशे नव्वद
पाच हजार सहाशे.
नव्वद.
वा,
त्याच्यामध्ये बघा तुम्हाला असा आनंदा कलर आहे बघा, मोरपंखी आहे, हिरवा आहे आणि फिरता कलर आहे. तुम्हाला येलो कलर पण मिळेल याच्यात, पिंक कलर मिळेल, भरपूर कलर आहेत. आता सध्या स्टॉक येतोय म्हणून सध्या पाचच कलर आहेत. चार नऊशे, पण सध्या आपण ओपनिंग ऑफरमध्ये ठेवली आहे पस्तीसशे पन्नास रुपये.
सुंदर साडी आहे sir.
Fancy partywear designer sari आहे बघा.
जिमीचू कापडमध्ये आणि त्याचा जो ब्लाऊज आहे तो पण बघा असा भरलेला असणार आहे पूर्ण.
वा, फ्रंट बॅक दोन्ही आहे.
हो,
अंगावर एक नंबर दिसणार आहे आणि काठ वगैरे तुम्हाला पूर्ण खड्याचं काम आहे. याच्यावर आहे डायमंड वर्क.
पंधरा कलर सोळा कलर तसं कलर नाही ठेवायचे, एकदम सिलेक्टेड कलर ठेवायचे, लिमिटेड. बनारसी सतरंगी साडी, याला नावच दिलेलं आहे सतरंगी साडी. हे ओरिजिनल बनारसी सिल्क आहे. या साडीची किंमत आहे अठ्ठावीसशे रुपये, पण आपण सध्या धमाकादार ओपनिंग ऑफर मध्ये ठेवलेली आहे फक्त पंधराशे पन्नास रुपयाला.
पंधराशे पन्नास.
फॅन्सी डिझायनर साडी आहे, बनारसी त्याचं कापड येणार.
सुंदर.
सतरंगी साडी तुम्ही कलर रेंज तुमच्या समोर बघू शकता. नारायणपेठ बाराशे ती तेराशे याची मार्केटमध्ये रेंज आहे, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण एकदम कोपर जरी यूज केलेली आहे. पण ही साडी मिळणार आहे तुम्हाला फक्त पंधराशे रुपयाला जोडी.
वाव, कलर रेंज पण खूप सुरेख आहेत.
काही पुढचा ऑफर आहे बघा, pastel colour lotus border pattern. आता या साडीची किंमत आहे मार्केटमध्ये बघा दोन हजार ते अडीच हजार, पण आपल्याकडे ही साडी मिळेल तुम्हाला ओपनिंग ऑफरमध्ये तुम्हाला फक्त अकराशे नव्वद रुपये.
वाव,
एकोणीसशे रुपयाला दोन साड्या.
एकोणीसशे ला दोन.
हा, पंचवीसशे रुपयाची साडी एकोणीसशे रुपयाला जोडी.
वा, सुंदर.
गौरी गणपतीसाठी पण खूप सुंदर पॅटर्न येतात. ओरिजिनल बनारसी सिल्क आहे. तुम्ही कापड हात लावून बघा, एकदम सुळसुळीत एकदम सुंदर कापड आहे.
सुंदर, मलाई सारखं.
तर या साडीची किंमत आहे पंचवीसशे रुपये, पण सध्या ऑफरमध्ये देणार आहे आपण, ओपनिंग धमाका ऑफर आहे एकोणीसशे रुपयाला दोन साड्या.
यामध्ये डिझाईन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
खूप डिझाईन आहे, हे बघा, हे बघा जालमध्ये आहे, बुट्टी स्टाईल पाहिजे बुट्टी स्टाईल मध्ये आहे.
जॉल मध्ये सुरेख साडी आहे नेसल्यावर.
आणि सिंगल साडी घेतली तरी नऊशे पन्नास ला आपण देऊ, काय अडचण नाही.
वा, म्हणजे सिंगल हवी असेल तरी सुद्धा आपल्याला ऑफर मध्ये.
हो, त्याच ऑफरमध्ये तुम्हाला सिंगल साडी पण मिळेल.
वा वाव,
कलांजली पैठणी, हे बघा, ओरिजिनल बेंगलोर सिल्क कलांजली पैठणी, जे मार्केटला तुम्हाला साडेचार हजार पाच हजार अशी किंमत असते.
ओके,
सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना एकदम पाठ आहे कलांजली पैठणी ओरिजिनल.
बरोबर बरोबर.
तर आपल्याकडे ही ऑफरमध्ये सध्या मिळेल तुम्हाला फक्त सव्वीसशे नव्वद रुपयाला.
सव्वीसशे नव्वद.
हा, साडेचार हजाराची कलांजली पैठणी फक्त सव्वीसशे नव्वद ओपनिंग ऑफर.
वा,
आणि हा एक सांगायचे, ह्याच्यामध्ये जर तुम्ही साधा पल्लू घेतली, ही बघा ही मीना पल्लू आहे, हे बघा याच्यामध्ये जर साधा पल्लू घेतला तर फक्त सतराशे नव्वद रुपये.
सुंदर. बरोबर.
वरकवाली पाहिजे ती पण आहे सव्वीसशे नव्वद रुपये. ऑफर हे ओरिजिनल टसर सिल्क.
वा,
तसं टसर प्रत्येक दुकानात भेटते, पण ही ओरिजिनल टसर आहे.
हम्म,
आता मार्केटला तुम्हाला आठशे ला पण टसर मिळते, तो टसर वेगळा असतो, हा ओरिजिनल आहे, ज्याची किंमत साडेपाच हजार आहे.
ओके
पण आपण सध्या ओपनिंग धमाका ऑफर मध्ये ठेवलेली आहे याला एकतीसशे नव्वद रुपये फक्त, एकतीसशे नव्वद.
ओके. एकतीसशे नव्वद.
हे पण आमचं लाडक्या तायासाठी सात दिवसासाठी आपण ऑफर ठेवलेली आहे.
वा,
आपण पेपर कसं असतो, पेपर टिश्यू पेपर, तसं त्याचं वेट आहे, एकदम लाईट वेट साडी.
लाईट,
हे बघा पूर्ण साडीला बघा मीनाकारी म्हणजे फ्लॉवर देऊन एकदम सुंदर गेटअप दिलेला आहे. हा बघा ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला बाहेरला म्हणजे डिझाईन येणार, हँड वर्क, हँड काश्मीरी वर्क एकदम.
सुंदर. आणि पूर्ण हँडवर्क आहे
आणि स्टॅच्यूला दाखवा, इथं नेसवलेलं बघा कसं चापून चोपून बसती साडी.
आणि सगळे पेस्टल आणि आईस्क्रीम कलर असल्यामुळे सोबर आहे.
सगळं हे कलर तुम्हाला बघायला मिळणार नाही. फक्त पॅटर्न लक्षात राहू द्या. जे पॅटर्न आवडतंय स्क्रीनशॉट घ्या. दुकानात आले की स्क्रीनशॉट दाखवायचे की आम्हाला ही साडी पाहिजे. येत आहे.
वा,
आता ही साडी दाखवा जे इष्ट नेसवली आहे. आता ही साडी बघितलं बघितले की लोकांना माहिती आहे की बाबा कमीत कमी म्हणलं तरी सात आठ हजार रुपये लागतात, कारण तीन हजाराचं नुसतं त्याच्यावर वर्क आहे.
नक्कीच. हो,
पण ही साडी आपण ऑफरमध्ये, ओपनिंग ऑफरमध्ये ठेवली आहे ताई फक्त तीन हजार सातशे नव्वद. त्या ऑफरचा लवकर लवकर तुम्ही फायदा घ्या. आणि माझं लाडके बहिणांना सगळ्यांना सांगायचं आहे, थोडं हा दुकान नवीन झालाय, या इथं बघा, व्हेरायटी बघा, रेट बघा, चॅलेंज आहे चॅलेंज. जी साडी आपल्याला इथं समजा चारशेला भेटते ती साडी बाहेर कितीला आहे तुम्ही चौकशी करायची, आमचं बोलण्यावर नाही.
सुंदर पॅटर्न आहे, पूर्ण हँडवर्क आहे यावर.
हे बघा.